सर्वांना जय एकविरा. तर आज आपण बनवणार वांग्याचं भरीत. तर इथे मी भरताचे वांगी घेतलेले आहेत, यांना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मस्त. तर त्यानंतर आता यांना आपण भुजून घेतोय गॅसवर. तुमच्याकडे चूल वगैरे असेल तर तुम्ही चुलीवर भाजले तरी चालतील. मी तर आता गॅसवर भुजून घेते. अशा प्रकारे पलटी पलटी अलटी पलटी करून चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आहेत मस्त सर्व बाजूने. इथे मस्त आता वांगी दोन्ही भाजून झालेले आहेत. त्यानंतर इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यात मी आता शेंगदाणे भाजून घेते. तेव्हापर्यंत वांगीसुद्धा थंडी होऊन जातील. चांगली मस्त अशी खरपूस भाजून घ्यायचे शेंगदाणे. बघू शकता तुम्ही, शेंगदाणे मस्त असे भाजून झालेले आहेत. तर यांना आपण आता थंड होण्यासाठी एका ताटात काढून ठेवतोय. शेंगदाणे तेव्हापर्यंत थंड होत आहेत तेव्हापर्यंत आता आपण वांगी एकदम इथे थंड झालेली आहे. तुम्ही बघू शकता थंड झाल्यात. तर यांच्या आता वरची आपली साळ असते ती काढून घ्यायची. थंड झाल्याने ती साल आपोआप हाताने आपण अलगद हाताने काढली तरी निघली जाते. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, चाकू चम्मचची गरज लागत नाही. अशा प्रकारे काढून घ्यायची आहे सर्व वरची काळी काळी असेल ती घाण अशा प्रकारे काढून घ्यायचे. एकदम आतमध्येपर्यंत वांगा शिजला गेला आहे. अशा प्रकारे साफ करून घ्यायचं आहे दोन्ही पण. इथे दोन्ही वांगे साफ करून झाले, स्वच्छ धुवून झालेले आहेत. तर आता आपण कट करणार आहोत. त्याच्या आतमध्ये किडी वगैरे आहेत की नाही, किडलेला वांगा आहे का हे आपण आता चेक करणार आहोत. तर हा भाजून झाल्यासुद्धा आपल्याला समजतं आतमध्ये आहेत की नाही नीट बघितल्याने. तर तुम्ही बघू शकता एकदम कोवळाच वांगा आहे हा. तर मी चेक करते तर अजिबात येत तर आतापर्यंत तरी किडलेला दिसत नाही आहे मला. अशा प्रकारे कापून अशा प्रकारे चेक करून घ्यायचं आहे. वांग्यामध्ये कधी किडी असतात किंवा नसतात, पण ऑलमोस्ट असतात पण. तर अशा प्रकारे चेक करून घ्यायचं आहे. मी एकूण एक असं चेक करून घेते. तर यात तर मला अजिबात कीड वगैरे काय भेटली नाही आहे. तर आता बघू शकता इथे, आणि यात बिया पण कमीच आहेत. तर आता ह्याला आपण असंच कट करून घेतो, यात तर कीड नाही आहे. तर याला आता आपण अशाच प्रकारे कट करून घेतोय. वांगा एकदम शिजलेला आहे. असंच कट करून घ्यायचे छोटे छोटे तुकडे, किंवा तुम्ही असंच त्याला हाताने मॅश केलं तरी चालेल. तर आता आपण हा साईडला ठेवून देतोय आणि दुसरा वांगा आपण चेक करतोय. त्यात पण अजिबात कीड नाही आहे. आपण असंच आता छोटं छोटं कट करून घ्यायचं आहे मस्त. दोन्ही वांगे चांगले निघालेत. जर तुम्हाला असं वाटत असेल की भाजल्यानंतर चेक नको करायला, तर तुम्ही अगोदर कापून 4 तुकडे चेक करू शकता वांगा किडलेला आहे की नाही ते, त्यानंतर सुद्धा भाजू शकता. तर आता इथे एक साईडला आता वांग्याचे मिश्रण ठेवून देते.
पुढची तयारी करून घेते. ते 2 मीडियम साईजचे कांदे आणि एक मोठा टॅमॅटो घेतलेला आहे. तर कांदा पण आपल्याला असा बारीक कापून घ्यायचा आहे, मस्त बारीकच कापून घ्यायचा आहे असा. तुम्ही कांदा नसल खात तर तुम्ही फक्त लसणावर पण बनवू शकता, लसणावर पण खूप छान होते जर तुम्हाला कांदा खायचा नसेल तर. तर इथं कांदा कट करून झालेला आहे. तर असंच आता आपण टॅमॅटोसुद्धा कट करून घेतो एकदम बारीक. टॅमॅटो इथे मी मोठा घेतलेला आहे, असंच बारीक कट करून घ्यायचा आहे. इथं टॅमॅटो आणि कांदा तर कट झालेला आहे. तर इथे मी आता 7-8 लसणाच्या पाकळ्या घेते, चांगल्या ठेचून घ्यायच्या आहेत बारीक. तुम्ही पेस्ट घेतली तरी चालेल, लसूण टाकल्याने टेस्ट जास्त वाढते, तर तुम्ही ठेचून घेतली तरी चालेल, नाही तर पेस्ट घेतली तरी चालेल. अशा प्रकारे ठेचून घ्यायचं आहे. बघू शकता इथे शेंगदाणे पण आता इथे थंड झालेले आहेत. त्यांना आता आपण साफ करून त्याचं कूट तयार करून घेणार आहोत. कूट तयार करतानाच आपण यात मिरच्या टाकणार आहोत. इथे मी आता एक टोप घेतलेला आहे, त्यात तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल मस्त असा गरम झालेला आहे. तर आता आपण त्यात कांदा टाकतोय. कांदा घालून चांगलं मिक्स करून घेते. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा गुलाबी रंग येईपर्यंत आपण शिजवून घेतोय अगोदर. बघू शकता इथे मस्त असा कांदा सॉफ्ट आणि गुलाबी कलर आलेला आहे. तर आता आपण यात लसूण घालतोय. लसूण कांदा चांगला आता शिजवून घ्यायचा आहे, मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत चांगला शिजवून घ्यायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर यात मी टाकते राई, थोडासा जिरा, परत चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर यात घालते थोडासा कढीपत्ता आणि टॅमॅटो. टॅमॅटो चांगला सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही टॅमॅटो एकदम टाकल्यानंतर एकदम भाजीमध्ये कलर आलेला आहे, लालसर कलर झालेला आहे. असंच आपल्याला टॅमॅटो अजून शिजवून घ्यायचं आहे. इथे एकदमच टॅमॅटो सॉफ्ट झालेला आहे आणि मस्त शिजलेला आहे अशा प्रकारे. तर आता आपण यात घालतोय थोडीशी हळद, अर्धा चम्मच हळद यात घातली आहे मी. चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, हळद चांगली परतवून घ्यायची आहे. त्यानंतर आता यात आपण टाकतो जे आपण वांगे कापून ठेवलेले ते.
तर आता यात आपण घालतोय चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व इथं व्यवस्थित झालं पाहिजे, नाहीतर एकाच जागेवर राहिला जाईल. असं मिक्स करून चम्मचने सुद्धा तुम्ही असं मॅश करून घेऊ शकता. अशा प्रकारे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही किती छान वाटतंय बघायला सुद्धा आणि खायला पण खूप छान लागतो. तर शेगडी स्लो करून आपण आता झाकण ठेवून वाफ काढून घेतोय दोन. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही तेल असं वरती आलेलं आहे. चांगलं मिक्स करून घेतोय आता आपण परत. शिजवून घ्यायचे आपल्याला असंच. तुम्ही शेंगदाण्याचा कूट नाही घातला तरी चालेल, असंच खाल्लं तरी छान लागतो आणि शेंगदाण्याचा कूट घातला की अजून छान लागतो. तर इथे मी शेंगदाणे साफ करून घेतलेत आणि 7-8 मिरच्यासुद्धा घेतल्यात लवंग्या. ते बघू शकता तुम्ही किती छान अशी तडी आलेली आहे. त्यानंतर मी शेंगदाण्याचा कूट यात घालते. जे शेंगदाणे खात नसतील किंवा काही ॲलर्जी वगैरे असेल ते नाही टाकलं शेंगदाण्याचं कूट तरी चालेल, असा पण खूप छान लागतो हा भरीत. तर नक्की ट्राय करा तुम्ही. तर चांगलं आता मिक्स करून घेतो. शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर मिरच्या मी जेवढं आपल्याला तिखट हवं आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही मिरच्या टाकू शकता यात, जेवढं तुम्हाला तिखट हवं आहे तेवढं. तर अशा प्रकारे आता मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. बघू शकता दिसायला पण खूप छान दिसतो आणि खायला तर एकच नंबर लागतो. तर तुम्ही भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा, खूप छान लागतो. तर असं नक्की ट्राय करा. कोणाला घरात वांगं आवडत नसेल तर त्यांना ही डिश बनवून खायला द्या, नक्की आवडेल. तिथं आपण 2 वाफा काढून घेतोय. तर इथे तुम्ही बघू शकता आता भरीत एकदम रेडी झालेला आहे. अशा प्रकारे मस्त तेल सोडलेलं आहे आणि एकदमच रेडी झालेला आहे. आता शेंगदाण्याचा कूट टाकल्याने चिकट वगैरे काही झालेलं नाही आहे, मस्त सॉफ्ट झालेला आहे असा. इथे भरीत एकदम रेडी आहे खाण्यासाठी, बघू शकता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.